तर मंडळी, पाऊस पडतोय आणि इंडियामध्ये तुम्ही बघितलं असेल पाऊस एवढा. हॅलो गाईज, कसे आहात? Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करते. तर व्हॉईस ओव्हर करण्याचं कारण हे, मी इथे बोलले होते पण तो आवाज क्लिअर येत नव्हता, त्याच्यामुळे परत एकदा मी व्हॉईस ओव्हर करते आहे. तर माझ्या बाजूला अथीर आहे, रंजू दिदी आहे, समोर सागर आहेत, नीलू आहे, स्मरण आणि अन्नू आहे. तर आम्ही सगळे चाललो एका सिटी वॉकला, ते Sharjahमध्ये आहे, नवीनच ओपनिंग झालेलं आहे. तर चला ते कसं आहे मी तुम्हाला दाखवते. हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही बदलती रहे, खुशी मिले या गम. तर आम्ही आलेलो आहोत इथं. Yes, here. हो, तर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत मंडळी. मंडळी, या वॉककडे आम्ही आलेलो आहोत. तर जवाया वॉक असं इथला ठिकाणाचं नाव आहे आणि काही असं आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळे आम्ही आलो इकडे. तर संध्याकाळचं वातावरण आहे, गरमी आहे, ह्युमिड क्लायमेट आहे. तर इथे पाऊस पडतो कृत्रिमरित्या, त्यांनी तसं तयार केलेलं आहे. तर बघूयात. तर टायमिंग्स आहे तिथे, तर सकाळी दहा अकरा आणि संध्याकाळी पाच नऊ दहा अकरा असा टायमिंग आहे. तर चला मग चेक करूयात कसं आहे हे पार्क आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर इंडियामध्ये खूप जास्त पाऊस पडतोय आणि इकडे बघा कृत्रिमरित्या सगळा पाऊस पाडवला जातोय. तर इथे आहे रंजू दिदी. तर चला मग बघूया फिरून काय काय असणार आहे ते. तर मंडळी पाऊस पडतोय आणि इंडियामध्ये तुम्ही बघितलं असेल पाऊस एवढा पडतोय की लोक कसे टेन्शन घेत आहेत, पण इथं खोटा पाऊस पडतोय तुम्ही बघू शकता. तर काय काय करतील लोक या जगामध्ये काय सांगता येत नाही.
मैं खूप संतोष है, संतोष.
I am very happy. <laughs> तर इंडियामध्ये एवढा जास्त पाऊस पडतोय आणि सगळे म्हणतात पूर आलाय पूर आलाय, आणि इथे बघा लोक सगळे पाऊस पडत नाही.
Yes, I'm very happy. This is so good.
या असल्या उष्णतेमध्ये मुद्दामून हे क्रिएट केलंय आणि मुद्दामून पाऊस पडवला जातोय.
Sound, sound.
बघा हे असे वायर्स लावलेत आणि त्याच्यातून पाऊस पडतोय. No don't do it. तर स्मरणचं काही वेगळंच चालू आहे, त्याला दिसलाय आईस्क्रीम.
Okay Neelu,
Hi. I I tell it's like yeah, uh, three same because uh, it it doesn't feel like because we know it's an artificial rain and it was good.
can you tell me review about this place and vibe?
Good place, but rain is not good because artificial, no.
Ah, yeah yeah. सगळ्यांचे मतं थोडीशी वेगवेगळी आहेत, कारण पाऊस आहे पण जो खरा पावसाची मजा आहे ना ती वेगळीच असते आणि ती इथे नाही नाही नाही. तर पाऊस येतोय, हे बघा पाऊस येतोय, पण एवढं काही खास नाही आहे. तर फक्त काय म्हणू शकतो, पावसात भिजायला ज्यांना ज्यांना आवडतं त्यांनी इथे येऊ शकतात आणि व्हिजिट करू शकतात. तर असं हे ठिकाण आहे. मी आणि नीलू फुल भिजलो, मजा घेतली थोडीशी, एन्जॉय थोडंसं केलं. आता एका ठिकाणी बसलोय, आता परत पाऊस चालू होतोय, थेंबे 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 पडतोय. तर I don't know, चला मग बघूयात काय काय आणि पाहायला मिळतं. तर तर मंडळी आता घरी चाललोय. <laughs> स्मरण फार रडतोय, त्याला आईस्क्रीम पाहिजे म्हणून, आणि घरी ऑलरेडी एवढे आईस्क्रीम आहेत. तर म्हटलं आता त्याला आईस्क्रीम दिला तर थंडी होऊ शकते, सर्दी आणि कुठे, म्हणून मी त्याला काही आईस्क्रीम वगैरे दिला नाही घेऊन, तर तो रडतोय जास्त. तर चला घरी जायचं आहे आता, बघूया शांत होतोय का. तर वन टाईम एन्जॉयमेंट करण्यासाठी आहे, छान आहे प्लेस, तसं काही वन टाईम असं नाही आहे. तर तुम्ही नक्की येऊ शकता तुमच्या फॅमिलीसोबत इथे आणि एन्जॉय करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट, कुठलंही तिकीट नाही आहे. तर आणि जस्ट आता आम्ही घरी आलो आणि हा बघा स्मरण इथे आहे आणि त्याला तिथं आईस्क्रीम पाहिजे होता आणि घरी ऑलरेडी आईस्क्रीम आहेत फ्रीजमध्ये, त्याला तिथलाच आईस्क्रीम हवा होता. आणि प्लस काय झालं आहे, इकडे जास्त गरमी चालू आहे कंटिन्युअसली, कालपासून तो आईस्क्रीम खातोय, परवासुद्धा आईस्क्रीम त्यानं खाल्ला आणि आणि तिथं जाऊन आईस्क्रीम पाहिजे, दुपारी आईस्क्रीम खाल्लंय तर याच्यामुळे काय होईल ना, बाहेरचं वातावरण गरम, इथे ए सी ऑन, ते आईस्क्रीम, मग सर्दी खोकला कफ ह्या सगळ्या गोष्टी स्टार्ट होतील. त्याच्यामुळे आम्ही तिथं अवॉइड केलं आईस्क्रीम घेणं. आणि आणि हा बघा काय करतोय स्मरण, काय खातोयस तू बाळ? Ice cream, ice cream.
त्याचं परत चालू झालंय. तर असं काहीसं आहे. आणि तिथं रडून दंगा घातला त्याने. तर आता जस्ट साडेआठ वाजलेत. भूक थोडीशी लागली होती. आता स्वयंपाक करायचा आहे, पण मिस्टरांनी ऑलरेडी दोन शोरमा ऑर्डर केलेत आणि खूप छान शोरमा मिळतो इथे जवळच. तर सात धरामला एक आहे, सेवन एडी. तर दोन ऑर्डर केलेत. जस्ट शोरमा आलेला आहे आमचा घरी आणि <laughs> स्मरण बघा आमचा कसं करतोय. नुसतं शोरमा खायचा म्हटलं की नुसता अशी याची हे चालू असते. हा घे, शॉर्मा is here. तर मंडळी रात्रीचे साडेदहा वाजले, तुम्ही बघू शकता. आवरून झालेलं आहे, जेवण झालेलं आहे आणि आता झोपायचं आहे. तर आज ज्या ठिकाणी गेलो होतो तिथलं शॉर्ट मी घेतलेला आहे आणि ब्लॉग मी टाकलेला आहे. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयाच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. <laughs>